नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. दिवाळीच्या काळामध्ये वेगवेगळ्या खरेदींचे आकडे समोर येत आहेत, पण शेतकऱ्यांच्यासाठी मात्र दोन अतिशय वाईट अशा बातम्या किंवा घटना याच काळात घडल्यात. एक, दिवाळीच्या काळामध्ये फुलांची जी मोठी उलाढाल होते आणि फुलांचे ढीगच्या ढीग पडून राहिले, शेतकऱ्यांनी रस्त्यावरती फेकून दिले, पावसामध्ये भिजले, या सगळ्यातून जे नुकसान झालं, कुठलाच भाव त्याला मिळू शकला नाही. सगळ्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले शेतकऱ्यांकडून किमान भावानं तरी खरेदी करा ह्या नावाखाली, पण ते प्रत्यक्ष वस्तुस्थितीमध्ये काही येत नाही आणि फुलांची नासडी झाली. भर दिवाळीमध्ये हे चित्र विदारक पाहायला मिळालं आणि डोक्याला हात लावून बसलेला शेतकरी. हे कमी पडलं म्हणून की काय, आधीच पावसामध्ये सोयाबीन भिजलेलं होतं, आता सोयाबीनचे भावही पडलेले आहेत आणि मुख्यमंत्री असं सांगतायत की बाबा शेतकऱ्यांनी हमी भावाच्या खाली सोयाबीन विकू नये. विकू नये तर घेणार कोण, ह्याचं कोणाकडे उत्तर आहे? आणि तिसरं, आता जी बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, कन्नडजवळ धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग शेतकऱ्यांनी पाच तास रोखला, कारण की त्यांनी सगळे ते टमाट्याचे क्रेट शेवटी रस्त्यावरती ओतून दिले, कारण की हे टमाटे सगळं मिळून त्याचा जो खर्च येत होता नव्वद रुपयाच्या जवळपास आणि तीसही रुपये त्या क्रेटला भाव मिळत नव्हता, म्हणजे जवळपास साठ रुपये उलटी पट्टी आम्ही शेतकरी संघटनेच्या भाषेत ज्याला म्हणतो, म्हणजे माझी प्रोडक्शन कॉस्ट किमान नव्वद रुपये जिथे जाते तिथे मला तीसही रुपये मिळत नाहीये. असा जो सगळा मुद्दा आहे तो एक विषय समोर आला. ज्यांचं आत्ताच नुकतं निधन झालं ते ज्येष्ठ कथाकार भास्कर चंदनशिव यांची लाल चिखल नावाची तेव्हाची कथा आहे, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीची. तीच परिस्थिती आज दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा. तुम्ही बघा, आता सगळे शहाणपण शिकवणारे असं सांगतात. आत्ता मी तर म्हणतो की ज्यांनी सगळ्यांनी ते एम एस पी की लीगल गॅरंटी चाहिए म्हणले होते ना, त्यांना म्हणजे हे जे सगळे टमाटे रस्त्यावरती ओतले ना ह्यांनी, त्या टमाट्यामध्ये ह्यांना सगळ्यांना गाडायला पाहिजे होते की जे म्हणले होते की एम एस पी की लीगल गॅरंटी चाहिए. लीगल गॅरंटी चाहिए म्हणजे करायचं काय नेमकं? म्हणजे जे सगळ्यात मोठं यांनी नुकसान केलेलं आहे की तुम्ही एक विशिष्ट भाव सांगतात की जसं आता सोयाबीनचा आहे आणि तो भाव शासनाने खरेदी केली तर त्या भावानं होऊ शकते. शासनाची एक मर्यादा आहे, त्याच्या पलीकडे शासन खरेदी करू शकत नाही, कुठलं शासन जगातलं करू शकत नाही. मग दुसरा एकमेव पर्याय उरतो तो म्हणजे बाजारपेठ खुली करणं. आज फुलं असो किंवा हे टमाटे असो किंवा सोयाबीन असो, तीन विषय आत्ता समोर आलेत म्हणून तिघांच्या बद्दल मी बोलतो. या सगळ्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही होती की सगळ्या प्रकारच्या कृषीमध्ये जे सगळं कच्चा माल आहे त्याच्या प्रक्रियेसाठीच्या ज्या सगळ्या संधी आहेत त्या खुल्या असल्या पाहिजेत, बाजारपेठ खुली असली पाहिजे. सोयाबीन हे तातडीनं विकायची गरजच येऊ नये, ते सोयाबीन जेव्हा आपण म्हणतो की बाबा ते स्टोअर करून साठवून ठेवायचं आहे, त्याच्या अगेन्स्ट आत्ताच्या आत्ता माल नेला, गोदामामध्ये ठेवला, सध्या भाव पडलेला आहे, तो विकायचा नाही आहे बाजारामध्ये, पण शेतकऱ्याला पैसे पाहिजे, तर जो एरवी समजा काही उसणं ठेवतो त्या पद्धतीनं हा माल त्या गोडाऊनमध्ये ठेवलाय, त्याच्या अगेन्स्ट त्याला आत्ता तातडीनं काही रक्कम मिळाली, त्याचा त्याचा खर्च भागू शकतो आणि जेव्हा भाव येईल तेव्हा तो ते बाजारामध्ये काढू शकतो. हा एक मार्ग. दुसरा मार्ग असा आहे की ह्यांच्यावर प्रक्रिया करण्याचे जे कारखाने आहेत ते कशासाठी मोठे आणि प्रचंड मोठे असे पाहिजे आहेत? या शेतकऱ्यांनी सोयाबीनचं तेल तयार करण्याच्या संदर्भामधले जे बाकीचे सगळे जे आणि ते खाद्यतेल आहे, जगभरामध्ये सगळ्यात जास्त खाद्यतेल म्हणून काय असेल तर सोयाबीन आहे आणि आमच्याकडे खाद्यतेलाची आयात करावी लागते. ही कमतरता असताना सोयाबीनच्या भावाला प्रोटेक्शन सोडा, पण त्याचा भाव पाडण्याचा घाणेरडा धंदा आम्ही करतो कशामुळे? आम्ही जे बोलतो त्या मूळ विषयापाशी सगळं जग परत येऊन थांबलेले आहेत. मुख्यमंत्री जेव्हा असं म्हणतात की हमी भावाच्या खाली विकू नका, दुसरं उत्तर तुम्ही का नाही सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना, सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला विचारलं पाहिजे, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सोयाबीनच्या बाजारपेठमध्ये हस्तक्षेपच का करता? पोल्ट्रीवाल्यांना ती पेंड जी आहे सोयाबीनची स्वस्त भेटावी म्हणून तुम्ही ती आयात केली आणि सोयाबीनचे भाव दोन वर्षापासून पाडून ठेवलेले आहेत. आताही कडधान्याच्या आयातीला परवानगी दिली आणि डाळीचे भाव पाडून ठेवलेले आहेत. इथून पुढे जेव्हा कापूस बाजारामध्ये येतो तेव्हा ते सगळी टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती बोंब मारती, सगळी ती कॉटन इंडस्ट्री बोंब मारती आणि त्याच्यासाठी तुम्ही कच्चा माल स्वस्त भेटावा म्हणून आयात निर्यातीचा खेळ करता. म्हणजे भाव वाढले तर निर्यातीला परवानगी देत नाहीत, कापसाचे भाव पडतात, किंवा दुसरीकडून बाहेर कापूस स्वस्त उपलब्ध असेल तर तिथून आयातीला परवानगी देतात, मोठ्या प्रमाणात कापूस इथून परत इथले भाव पडतात. म्हणजे प्रत्येक वेळी ही जी तलवार आहे शेतकऱ्याच्याच मानेवर कशामुळं? टमाटोचा विषय आहे. टमाटर हे नाशवंत पीक आहे. या पिकाला तुम्ही ज्या पद्धतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीने सगळ्या जोखडामध्ये अडकून ठेवलेले, दुसरीकडून ह्या टमाट्याच्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये किती कारखान्यांना परवानगी दिलेली हो? टमाट्याचं जे पीक आहे त्या पिकाला ते कच्चा माल आहे, त्याला नीट बाजारपेठ त्याची विकसित होणे, त्याच्यावरती प्रक्रिया करणे, ते साठवून ठेवण्यासाठी मोठे मोठे स्टोरेज असणे, हे सगळे हे जेव्हा कृषी कायद्यामध्ये जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग सांगितलेली होती की पूर्ण वर्षभराचा भाव बांधून घेतल्याच्या नंतर तो शेतकरी एका पद्धतीनं निवांत तरी होत होता की त्याला एक विशिष्ट रक्कम भेटणार आहे म्हणून, पण हे सगळं होऊ दिलं गेलं नाही. हे सगळं तेव्हा टाळलं आणि आता हे बोंब करताय शेतकऱ्याच्या नावानं म्हणून. परत पुन्हा तिन्हीचे प्रॉब्लेम मी सांगतो, तिथंच येऊन थांबलेलं आहे सगळं. पुन्हा ज्यांनी ज्यांनी कोणी कृषी आंदोलनामध्ये त्यांना पाठिंबा दिला होता, महाराष्ट्रातून पण जे तिथं गेलेले होते, महाराष्ट्रातले ज्या बदमाश पत्रकारांनी त्यांच्यावरती मोठे मोठे लेख लिहिले होते, राकेश टिकैतच्या मुलाखती छापल्या होत्या, त्या सगळ्यांना या टमाट्याच्या खाली गाडलं पाहिजे. कारण की ह्या करारमध्ये, करार शेतीमध्ये तुमच्या शेतामध्ये वर्षभरामध्ये जो माल तयार होईल, जसं बटाट्याचा पीक हे विशिष्ट भावाने त्या लेज आणि बाकीच्या कंपन्यांनी विकत घेतलं, फक्त त्यांनी माल काढून त्यांना आणून द्यायचा.
त्या त्या काळातला भाव वगैरे असा काही नाही, तर वर्षभराचा माल किंवा फ्युचर ट्रेडिंगमध्ये तुमच्या ह्याचे भाव बांधून घ्यायची सोय होती, ते सगळं गेलं मातीमध्ये. का? तर तुम्हाला ते नको आहे म्हणून. व्यापारी लुटतील या नावाखाली म्हणून तुम्ही स्वतः सरकारने लुटलं. व्यापारी लुटतील ह्या नावाखाली म्हणून सरकारने अशी व्यवस्था केली की व्यापाराची सोय झाली, त्याला फुकट तो माल उपलब्ध झाला, यांची सोय झाली, सगळ्यांनी मिळून पैसे खाल्ले, वाऱ्यावरती गेला फक्त शेतकरी. जे कोणी एम एस पी की लीगल गॅरंटी नावानं बोंब करतात, जे कोणी उठले की प्रत्येक गोष्ट सरकारच्या गळ्यात नेऊन बांधतात, त्यांनी याचं उत्तर द्यावं की आत्ता सरकार हे सगळे टमाटे खरेदी करू शकतं का? हे सगळं सोयाबीन सरकार खरेदी करू शकतं का? ही सगळी झेंडूची फुलं सरकार खरेदी करू शकतं का? हा जो भंपकपणा आहे ना एम एस पी की लीगल गॅरंटी त्याच्या नावाखाली म्हणून बंधनं टाकायची, उलट आहे. आम्ही तर नेहमीच म्हणत आलो की एम एस पी ही त्याच्या डोक्यावर मारलेला खिळा आहे कपाळावरचा. त्याच्यावरती भाव जर गेले तर ते एम एस पीची जी किंमत आहे त्याच्याकडे पाहून व्यापारी म्हणतो की नियमाप्रमाणे आम्ही ही खरेदी करणार या भावानं. आणि भाव आत्ताचे जे कोसळले तेव्हा व्यापारी म्हणतो की बाबा मला तर ते परवडत नाही, मला खरेदी करायची नाही. जगातला कुठलाही असा कायदा नाही येतो एखाद्या व्यापाऱ्याला म्हणू शकतो की तुला हा माल खरेदी करावाच लागेल. हा, तुम्ही असं म्हणू शकता की याच भावानं खरेदी करायचा. सरळ सोपा मार्ग असतो तो शेत तो व्यापारी हात वरती करतो की मला खरेदी करायचं नाही. जे आता सोयाबीनच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे, जे आता टमाट्याच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे, जे आता फुलांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. म्हणजे तुम्ही कृषी कायदे ज्या ज्या लोकांनी सगळ्यांनी म्हणून ते जास्त खरं तर सगळ्यात जास्त ते काय म्हणता येईल त्याला की ते सगळे शेतकऱ्याचे विरोधक म्हणून तयार झालेले आहेत. व्हिलन जेव्हा खलनायक, शेतकऱ्यांचे खलनायक कोण असतील तर ज्यांनी ज्यांनी कोणी कृषी आंदोलनाला पाठिंबा दिला, ज्यांनी ज्यांनी कृषी कायदे वापस देण्यासाठी बोंब केली, जे जे सगळे कोर्टात गेले, जिकडे तिकडे गेले, आंदोलनं केली, रस्त्यावरती बसले, ते सगळे शेतकऱ्याचे दुश्मन आहेत. आत्ता जेव्हा शेतकऱ्याचा टमाटर सडला रस्त्यावरती, कालची गोष्ट आहे, या कन्नडमध्ये धुळे सोलापूर मार्गावरती फुलांचे ढीग जागोजागी पडून राहिले आणि सोयाबीन तर पाण्यात गेलेलं सगळे बघताच आहेत. परत आम्ही सांगतो की जी त्रिसूत्री शरद जोशींनी सांगितली त्याला कुठलाही पर्याय नाही, तुम्ही किती फाटे फोडा. ते माधवराव पेशव्यांच्या ते जे वकील हे होते रामशास्त्री प्रभुणे, रघुनाथ दादांना वरती जेव्हा पेशव्यांवरती जेव्हा आरोप होता की तुम्ही खून केला नारायणराव पेशव्यांचा, आणि तेव्हा जेव्हा ते म्हणतात की बाबा देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं प्रायश्चित्तच नाही, आणि मग त्यांना ते रामशास्त्री प्रभुणेंना त्याच्यावरून ते काढून टाकतात, ती गोष्ट वेगळी. तसंही शेतकऱ्याच्या भल्यासाठी म्हणून शेतकरी मुक्तीची जी त्रिसूत्री शरद जोशींनी सांगितली त्याला कुठलाच पर्याय नाही. जो मार्शल प्लान सांगितलाय, तुम्ही किती दिवस याच्यावरती खल करत बसा. नंबर एक, बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे, जी तिन्ही गोष्ट तिन्हीच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे समोर दिसून येते आहे. सोयाबीनच्या बाबतीमध्ये आहे, टमाट्याच्या बाबतीमध्ये आहे आणि फुलांच्या बाबतीमध्ये आहे. बाजारपेठेचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला असलं पाहिजे, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे की पाण्यामध्ये टिकून राहणारं नवीन बियाणं तयार झालं पाहिजे, किंवा पाण्याची ओढ झाली तरी टिकून राहणारं बियाणं असलं पाहिजे.
आणि तिसरा मुद्दा तो शेतीविरोधी जे कायदे, इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट सारखे भयानक गळफास देणारे कायदे तुम्ही अजूनही अस्तित्वात ठेवलेले आहेत, ते पूर्णपणे बरखास्त झाले पाहिजेत. ही त्रिसूत्री वापरल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. आज टमाटा आहे, सोयाबीन आहे, त्याच्यानंतर फुलं आहेत, उद्या तुम्हाला कापूस दिसेल, त्याच्यानंतर कुठलंही पीक घ्या. आम्ही तर नेहमीच म्हणतो बागायती असो कोरडवाहू असो, त्याची बिन पाण्यानं होते आणि ह्याची पाण्यानं होते, हजामत तर दोघांची पण ठरलेलीच आहे. जे जे कोणी कृषी आंदोलनाला विरोध करणारे आहेत ते प्रत्येक माणूस ना माणूस ओळखा आणि त्या सगळ्यांना हा जाब विचारा की आत्ता हा जो शेतकरी ज्यांना टमाटा रस्त्यावरती फेकलेला आहे, ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन पाण्यामध्ये गेलेले, ज्या शेतकऱ्याचे फुलं रस्त्यावरती पडलेले आहेत, त्याचं काय उत्तर तुमच्याकडे आहे म्हणून. इथेच थांबूयात. धन्यवाद.